नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सेवा संस्थेच्या आणि खाजगी सावकाराच्या कर्जाला कंटाळून हातकणंगले तालुक्यातील हेरले गावातील शेतकरी सिकंदर बाजीराव खतीब, वय वर्ष 55, यांनी आपल्या राहत्या घरी लोखंडी अँगलला दोरी बांधून आत्महत्या केली. ही घटना आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की मयत सिकंदर खतीब यांचे हेरले गावातील बारगीर गल्लीत पिण्याच्या पाण्याच्या तळ्याजवळ घर आहे. गावातील एका संस्थेत त्यांनी 50,000चे कर्ज घेतले होते. तसेच त्यांनी काही सावकारांकडून 1 लाख रुपयांचे कर्ज घेतले. हे कर्ज देता येत नसल्याने त्यांनी आज आपल्या राहत्या घरातील खोलीमध्ये लोखंडी अँगलला दोरी बांधून आत्महत्या केली. त्यांच्या पत्नी त्यांच्या खोलीत गेल्या असता पती गळफास लावून घेतल्याचं समजलं. त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी त्यांचा गळफास काढून त्याला उपचारासाठी कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात घेऊन जात असताना उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. CPR रुग्णालयात त्यांचे शवविच्छेदन केल्यानंतर त्यांचा मृतदेह त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे.